ये इकडे जायला. हो.
हे बघा मित्रांनो, आईने एकदम भारी कालवण बनवलं, एकदम जुन्या पद्धतीचं. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बऱ्याच दिवसानंतर खुबे वेचायला आलो आहे, म्हणजे पकडायला. आणि मित्रांनो, आपण खास करून हे बघा शेतावरतीच आहे सध्या. तर मित्रांनो, आपले भात लागवड चालू झाले ना, त्याच्यामुळे जरा व्हिडिओ पाठवायला जमत नाही. आणि मित्रांनो, आज आपण आहे ना थोडेसे या वळाला जे खुबे आहेत ना ते पकडूया आणि घरी जाऊन मस्तपैकी मित्रांनो एक छानशी recipe बनवू. तर चला मित्रांनो, आपण खुबे पकडायला सुरुवात करू आणि बघू आपल्याला किती खुबे भेटतात ते. हे बघा तर या वळ्या आहेत ना लहान लहान, त्यांनाच आपण पकडूया, कारण मित्रांनो मोठ्या वळाला तर आपल्याला भेटणार नाही. तर हे बघा, या मोठ्या वळाला आपल्याला काय ते भेटणार नाही. आपण हे बारकं आहे ना त्याच्याच पकडायला सुरुवात करू आणि घरी गेल्यावरच एक छानसं कालवण मित्रांनो बनवू. मित्रांनो, आपण टोपा तयार केला आहे खुबे साठवण्यासाठी. चला मित्रांनो, इथं बघूया आता या वळामध्ये किती भेटतात, नाहीतर आपल्या बाहेर जुरीला जाऊया. हां, एवढं खडूळ मित्रांनो पाणी आहे ना, काय समजत नाही. हे बघ, इथं पण आहे, दोन दोन आहेत. साईज बघा मित्रांनो कशी आहे, एकदम मोठाला साईज आहे. वळाले आहेत ना म्हणून मोठाले जरा भेटतात. इथं मित्रांनो भरपूर आहेत. हे बघा, हे बघा मित्रांनो, आपल्याला भाजी पुरताच भेटले. चला आता मित्रांनो, आपण गरम केलं, पण त्याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकलं होतं, मिठाच्या पाण्यामध्ये गरम केलं. आणि आता मित्रांनो आपण हे त्याच्यामध्ये जे मांस आहे ना खाण्यासारखं, तेच काढून घेऊ. पण मित्रांनो यूज करणार आहोत पिन, हा पिन यानेच मित्रांनो आपण काढू. हे बघा मित्रांनो, पिन्ना खाली मित्रांनो काढायला सोपे जातात. हे मित्रांनो हे आपल्या कामाचं आहे, एवढंच काढून घेऊ. एवढे झाले आपले काढून, पूर्ण काढून झाले तर एवढे भेटले. मित्रांनो आज आपला बेत आहे भाजलेला कांदा मी वाटण करण्यासाठी घेतले, भाजलेलाच खोबरा पण आहे.
आज मित्रांनो वाटण आपली आई बनवणार आहे. आज आईच्या हातचं वाटण खाणार आहोत मित्रांनो आपण. मित्रांनो, आपलं वाटण झालं तयार. निशांत, हे बघा, एकदम बेस्ट केलं आहे आज मित्रांनो आईने. चला. मित्रांनो, आपण मसाला टाकले. वाटण, वाटण. हे मित्रांनो आपले वाटण. मित्रांनो, आज चला मित्रांनो, आता शिजवून देऊया. थोडंसं पाणी कमी होईल तोपर्यंत. हे बघा मित्रांनो, आईने एकदम भारी कालवण बनवलं आहे, एकदम जुन्या पद्धतीचं. आज आहे ना मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आईने खुब्यांचं कालवण तयार केलं आहे. आणि ते मित्रांनो एकदम जुन्या पद्धतीने, म्हणजे जे ते जुनी बनवत होते त्या पद्धतीने तयार केलं आहे. आणि मित्रांनो, तसेच जर का व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, या जेवायला.